नमस्कार. आजची कथा माझ्या इतका सूर कोणी आहे का? एक आटपाट नगर होता आणि त्या नगराचा राजा अगदी तरुण होता, लढाईमध्ये निपुण होता आणि उत्तम प्रकारचा बाण चालवत होता. झाला असं की राजाचं लग्न झालं आणि बाण चालवण्याची सवय असल्यामुळे त्याला राणीमुळे राणीच्या समोर आपला मोठेपणा दाखवायचा होता. म्हणून तो सकाळी उठला, बाण हातामध्ये घेतला आणि राणीच्या समोर जाऊन राणीला म्हटला, तुझ्या नाकातली नथ समोर धर. राणीला हे अजब वाटलं, तरी सुद्धा राजाचं ऐकावं म्हणून तिनं नथ समोर धरली आणि त्यामधून राजानं शंभर बाण एका मागून एक सोडले आणि एवढ्या छोट्या नथनीतून ते शंभर बाण पलीकडे गेले. ते बाण शंभर मारल्यानंतर राजानं राणीला प्रश्न केला, सांग, आहे माझ्या इतका सूर कोणी? राणीनं नाही म्हटलं आणि राजा निघून गेला. दुसऱ्या दिवशी हाच प्रकार. राजा सकाळी सकाळी आला, नथनी पकडायला लावली आणि नथमधून बा शंभर बाण पलीकडे मारले आणि प्र तोच प्रश्न केला, सांग, आहे माझ्या इतका सूर कोणी? एक दिवस, दोन दिवस, महिना, पंधरा, दोन महिने, सहा महिने, वर्ष झालं, परंतु रोज नीतिनियमानं राजा सकाळी यायचा, बाण मारायचा आणि तोच प्रश्न विचारायचा, सांग, आहे माझ्यासारखं सूर कोणी? राणीला खूप भीती वाटायची. राजाचा बाण न जाणे एखाद दिवशी जर चुकला तर तो माझ्या नरड्यात घुसेल आणि मी मरून जाईन. राणीला सतत वाटत होत आणि म्हणून त्या राणीला खाल्ली भाकर सुद्धा अंगी लागत नव्हती. ती अगदी वाळून वाळून गेली होती आणि तिला एकच चिंता असायची की सकाळी मारलेले बाण नथनीतून नीट जावेत. मी जराशी हल्ली किंवा राजाचा नियम चुकला तर नक्कीच मी मेल्याशिवाय राहणार नाही. आणि या धास्तीनं, या भीतीपोटी राणी अगदी वाळून गेली होती. तिचं कातड तिच्या अंगाला चिटकलं होतं. एक दिवस तिच्या माहेरची तिची मैत्रीण भेटण्यासाठी राणीला तिच्या राजवाड्यात आली. राजवाड्यात आल्यानंतर इकडल्या तिकडल्या गप्पा झाल्या, परंतु राणीकडे ती मैत्रीण वारंवार बघत होती आणि एक प्रश्न तिला विचारत होती की तू इतकी वाळून गेलीस का? काही राजाकडून त्रास आहे का? खाण्यापिण्याची अडचण आहे का? कोणी नोकर चाकराकडून त्रास होतो? काय अडचण काय? इतकी सुकली का? इतकी अशी झालीस कशी? अशी ती राणीची मैत्रीण त्या राजाच्या राणीला विचारत होती, कारण त्या दोघी मैत्रिणी होत्या आणि दिलखुलास बोलत होत्या.
तरी सुद्धा राणीला आपल्या राजाबद्दल काही वाईट वक्त सांगायची इच्छाच नव्हती. परंतु अनाशप्ता झाल्या, विश्वास दिला आणि मैत्रिणीला राणीला सांगणं भागच पडलं. राणीनं सांगितलं, दुसरं काही अडचण नाही, परंतु रोज सकाळी राजा येतो, नथ पकडायला लावतो, नथातून शंभर बाण मारतो आणि मला प्रश्न विचारतो, सांग आहे माझ्यासारखा सूर कोणी? हे ऐकून मैत्रिणीनं थोडा विचार केला आणि विचार करून मैत्रिणीनं सांगितलं, उद्या राजा आल्यानंतर त्याला एक सांग, त्याला म्हण की हो तुमच्यापेक्षाही सूर आहे, परंतु तुम्ही या राजवाड्याच्या बाहेर जगामध्ये फिरा आणि जगामध्ये तुमच्यापेक्षाही सूर तुम्हाला सापडतील, तुम्ही काहीच नाही त्यांच्या पुढे, असं त्यांना सांग. ते राणीनं ऐकले. दुसऱ्या दिवशी सकाळी राजा आल्यानंतर राजानं शंभर बाण नथमधून शंभर बाण पलीकडे गेल्यानंतर राजा राणी समोर उभा राहिला आणि म्हटला, सांग आहे माझ्या इतकं सूर कोणी? राणी मात्र रोजच्या सारखं हो म्हटली नाही. राणीनं मैत्रिणीनं सांगितलेले शब्द जशाला तसे बोलले की तुमच्यापेक्षा कितीतरी सूर आहेत, तुम्ही या राजवाड्यातून बाहेरच्या जगामध्ये जा आणि बघा कितीतरी सूर लोक तुम्हाला भेटतील. राजाला हे राणीचं बोलणं जिव्हारी लागलं, परंतु राणी म्हणते ते खरं आहे का, म्हणून या जगामध्ये सूर व्यक्ती शोधूनच काढायचा, माझ्यापेक्षा भारी व्यक्ती शोधायचा. राजा घोडा घेऊन निघाला आणि जात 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 खूप दूरवर गेला. पुढे एक जंगल लागलं. जंगलामधून राजा जात होता. जात असताना त्या जंगलात कडाक्याचं ऊन पडलं होतं आणि त्या उन्हातच रस्त्याच्या कडेला एक आंधळा मनुष्य बसला. तो आकाशाकडे टक बघत होता. आकाशाकडे बघून तो बारीक नजर करून आकाशात शांतपणे पाहतो. राजांनी बघितलं आणि त्याला दोन तीन वेळेस हाक मारून विचारला, अरे वर काय बघतोस? परंतु त्या एका डोळ्यानं आंधळ्या असलेल्या माणसाचं लक्ष राजाकडे अजिबातच नव्हतं. तो एकटक आकाशाकडे बघत होता. राजा त्याच्या जवळ गेला, त्याला हलवलं आणि विचारलं, काय बघतोस वर? तो आंधळा माणूस म्हटला, थांबाव, मी आकाशामधल्या त्या स्वर्गामधल्या इंद्राच्या दरबारात बघतोय, तिथं परी नाचते, तिचं नृत्य बघून मला आनंद होतो. तिच्या पायामध्ये असणारे घुंगरं, त्यातलं एक घुंगरू तुटून खाली पडायला लागलंय आणि ते खाली पडलं की मला घ्यायचंय, झालं माझं काम. राजाला मात्र हे विचित्र वाटलं, अरे ह्यो तर माझ्यापेक्षाही भारी आहे. त्याला म्हटला, चल आपण आपल्यापेक्षा सूर शोधून काढू. आणि त्या आंधळ्याला घेऊन तो राजा निघाला. आंधळा आणि राजा पुढे जात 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 दूरवर गेले आणि पुढे दूर गेल्यानंतर त्यांना एक मनुष्य त्या जंगलाच्या बाहेर निघता निघता दिसलो. तो बाण जोडत होता, मारत होता, बाण जोडत होता, मारत होता. ह्यो असा का करतो म्हणून राजानं आणि त्या आंधळ्यानं सहज जाऊन त्याला विचारलं. जो बाण मारत होता त्यानं जे सांगितलं ते बघून तर राजाला विचित्र वाटलं आणि अगदी नवल वाटलं. त्या माणसानं सांगितलं, मी एक बाण मारलाय, तो बाण इथून दहा कोस लांब गेलाय आणि एक लंगडा माझा मित्र त्याला आणायला गेलाय, तो आत्ताच गेला आणि लगेच येईल, थांबा तो आल्यानंतर तुम्हाला बोलतो. राजा म्हटला, दहा कोस बाण मारलास तू आणि तो आताच येईन, अरे दोन दिवस लागतील त्याला यायला. तो म्हटला, नाही, तो वाऱ्याच्या वेगाने पळतो आणि तो लगेच लंगडा मित्र माझा बाण घेऊन येईल. हे ऐकून राजाला अजब वाटलं, नवल वाटलं आणि खरंच पाहता पाहता तो लंगडा बाण घेऊन पळत पळत राजासमोर. नृत्य बघणाऱ्या माणसापेक्षाही हा माणूस भारी वाटला की अरे हा दहा कोस बाण मारू शकतो आणि बाणच नाही तर हा लंगडा त्याचा मित्र अगदी क्षणात जाऊन बाण आणतो, हे तर आपल्यापेक्षाही भारी आहे. त्या दोघांनी, आंधळ्यानं आणि राजानं, त्या तीर मारणाऱ्या बाण मारणाऱ्या माणसाला आणि त्याच्या मित्राला लंगड्याला सोबत घेतलं आणि चौघ जण त्यांच्यापेक्षा सूर कोण आहे बघायला निघाले. पुढे एक नगर लागलं आणि त्या नगराचा राजा आपल्या मुलीचं लग्न करण्याचं ठरवलं. गेली पाच दहा वर्षे झाले मुलीचं लग्न तो करत होता. दरवर्षी एक पण ठेवायचा आणि त्या पणाला येणं कोणीही येत नव्हतं आणि आलं तर त्या मुलीला काही जिंकून नेऊ शकत नव्हतं, कारण त्यांचा पणच भारी होता. पण असा होता की इथून शंभर कोस बाण मारायचा आणि तो शंभर कोस मारलेला बाण दिवस माळवायच्या आत वापस आणायचा.
आता शंभर कोस पहिला तर बाणच जाणार नाही आणि मारला तर एका दिवसात कोणी घेऊन येणार नाही. त्यामुळे त्या मुलीचं लग्नच होत नव्हतं. आणि त्या दिवशी तो पण होता आणि हे चौघे जण तिथं. आता या चौघांनी विचार केला आणि हा दहा कोस बाण मारतोय, आता शंभर कोस जर मारला तर बरंच होईल. आणि म्हणून त्या तिरंदाजानं तो पण स्वीकार. हे चौघ जण आता मित्र झाले होते, राजा, आंधळा, बाण मारणारा आणि तो लंगडा. सकाळी सकाळी सगळं नगर जमा झालं. राजाची मुलगी हार घेऊन तिथं बसवण्यात आली. राजानं त्या पणाची आट सांगितली. ती आट अशी होती की जर शंभर कोस बाण नाही गेला आणि दिवस निघाय माळवायच्या आत जर वापस नाही आणला तर तुम्हा दोघांना फाशी देण्यात येईल. बाण मारणाऱ्यानं आणि लंगड्यानं ते पण स्वीकारला. सकाळी सकाळी सगळं नगर जमा झालेला असताना लगेच बाण जोडला गेला आणि शंभर कोस, अगदी बरोबर शंभर कोस बाण मारल्या गेला. लंगडा वाऱ्याच्या वेगाने पळत सुटला आणि पळत पळत जाऊन तो लंगडा त्या ठिकाणी पोहोचलाय. पोहोचल्यानंतर अगदी न्याहारी करायच्या वेळेलाच त्या बाणाजवळ गेला आणि बाण हातामध्ये घेऊन तो वापस निघाला. सूर्य वर आला होता, ऊन तापलं होतं. लंगड्याला वाटलं पुरा दिवस त्या लंगड्याला वाटलं पुरा दिवस पडलाय, इतक्या लवकर जाऊन तरी काय करायचं, म्हणून लंगडा एका झाडाखाली बसला. झाडाला टेका दिलेला आहे आणि थोडा आराम करतो, तोच वरून एक साप येतो. लंगडा आराम करायला लागलेला आहे. दुपारची वेळ झाली, दुपार टळून जायची वेळ झाली, पण अजून आपला मित्र कसा येत नाही, तो तर एका क्षणात वापस आला असता असं त्या बाण मारणाऱ्या तिरंदाजाला वाटत होतं. आणि त्यानं दिव्य दृष्टी असलेल्या एका डोळ्यानं आंधळा असलेल्या आंधळ्याला म्हटलं, तुला जर स्वर्गातलं दिसतंय तर बघ आपला लंगडा कुठे आहे मित्र. आणि तो एका डोळ्यानं बघणारा आंधळा त्यानं बारक नजरेनं दूरवर बघितलं तर त्यानं सांगितलं, तुझा मित्र लंगडा झाडाखाली झोपलेला आहे, त्याला गाढ झोप लागली, वरून एक साप येतोय, तो फार इशारी आहे, तो त्याला आता चावणार आणि चावल्यामुळं तो लंगडा मरून जाणार, आपण पण जिंकू शकत नाही. तिरंदाजानं आणि तेवढ्यात त्यानं बाण सोडला आणि तो बाण जाऊन त्या विषारी सापाला लागला.
साप धबदिशी झाडावरून खाली आपटला. लंगड्याच्या पुढे आवाज झाल्यामुळे आणि तो साप दिसल्यामुळे लंगड्यानं पाहिलं, अरे माझ्या मित्राचा बाण आहे, आणि तो गाय भरून जागा झाला आणि पुन्हा पळत सुटला. बाण घेऊन लंगडा पळत पळत अगदी तीन चार वाजण्याच्या आत त्या ठिकाणी राजाच्या त्या नगरा नगरवासियांच्या दरबारामध्ये हजर झाला. मुलगी हार घेऊन तयार होती. पण मित्रांनो, एक मला सांगा की राजा जर घरून माझ्यापेक्षा सूर कोण आहे हे बघण्यासाठी निघला नसता तर राजाला दिव्य दृष्टी असलेला आंधळा त्या ठिकाणी दिसलाच नसता. आंधळा सोबत घेऊन तो राजा पुढे दुसरा सूर व्यक्ती शोधायला निघाला नसता तर सूर व्यक्ती दहा कोस बाण मारणारा आणि तितक्याच वेगानं पळत जाऊन आणणारा लंगडा मित्र त्यांना भेटलाच नसता. चौघे जण दरबारात आले नसते आणि त्यांनी पण स्वीकारला नसता तर दहा वर्षे झाले राजाच्या मुलीचं लग्न करायला निघलेला राजा, त्या मुलीचं लग्न होतच नव्हतं. आणि आंधळ्यासोबत तो तिरंदाज आणि तिरंदाजासोबत तो लंगडा, या चौघांमुळे राजाच्या मुलीला लग्न करण्याची संधी मिळाली. मग आता मला एक गोष्ट कळत नाही की या मुलीनं हार कोणाला घालायचा? राजा श्रेष्ठ होता, त्याला त्यानं सगळे जमा करत आणले म्हणून त्याला घालायचा की दिव्य दृष्टीवाल्या लंगड्या आंधळ्यानं तुझा मित्र तिथं बसलेला आहे, त्याला साप चावतोय त्याला घालायचा की शंभर कोस बाण मारणारा हुशार आहे म्हणून त्याला घालायचा का एका क्षणात तो बाण घेऊन येणाऱ्या लंगड्याला घालायचा? मित्रांनो, याचं उत्तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.